संविधान की समीक्षा करना है, हमको संविधान बदलना है, ह्या भ्रमामध्ये, ह्या त्यांच्या प्रोपोगंड्यामुळे आमचा समाज भ्रमित झाला आणि 2004ला संविधान वाचवायच्या नावाखाली काँग्रेसला भरभरून मत दिले. तोच पुन्हा 2014ला सुद्धा हाच विषय झाला, बीजेपी सत्तेत आली आणि 2024 मध्ये पुन्हा काँग्रेसला आपल्या समाजाने मत दिले. आम्ही आंबेडकरवादी समजणारे लोक स्वतःला आंबेडकरवादी समजतो, स्वतःला बाबासाहेबांचे अनुयायी समजतो आणि ज्या बाबासाहेबांनी म्हटलं होतं की काँग्रेस हा तुमच्यासाठी जळतं घर आहे, त्याच्यामध्ये जाल तर तुम्ही जळून खाक व्हाल आणि काँग्रेसचे चाराण्याचे सदस्य बनायचे नाही. आम्हाला लाज वाटायला पाहिजे की ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हे जीवन दिलं, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला हे अस्तित्व दिलं, ज्या बाबासाहेबांचे उपकार आम्ही मरेपर्यंत फेडू शकत नाही. आम्ही आमच्या शरीराची कातडी काढली आणि त्या पायाची चप्पल बनवून बाबासाहेबांच्या पुतळ्याला जरी टाकली तरी ते उपकार आम्ही फेडू शकत नाही. त्याच बाबासाहेबांचे विचार कुठेतरी तळात टाकतो आणि त्याच काँग्रेसचे झेंडे आपल्या घरावर लावतो. आम्हाला कुठेतरी थोडीशा लाजा शरमा वाटायला पाहिजे. आम्हाला कुठेतरी विचार करायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांना संविधान सभेत जाण्यापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसने काय काय त्रास दिला आणि संविधान सभेमध्ये गेल्यावर आरक्षणाच्या विरोधात असणारे त्यावेळेची काँग्रेस बाबासाहेबाला आरक्षण द्यायचं नाही म्हणत होते, तरी तुमच्यासाठी SC, ST, OBCच्या समाजासाठी बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद केली. परंतु ती तरतूद परिपूर्ण लागू करण्याची जिम्मेदारी त्यावेळेच्या शासनकर्त्यांची होती आणि त्या शासनकर्त्यांनी ती लागू केली नाही. आमच्या समाजातील काही दलालांनी त्यांना प्रश्न विचारले का? आज आम्ही चंद रुपयासाठी स्वतःच्या आया बहिणींची आबरू वेशीवर टाकली आहे. आम्ही आज चंद रुपयासाठी आमच्या येणाऱ्या पिढ्यांचं आयुष्य बर्बाद केलं आहे. उद्या येणाऱ्या पिढी, हे लहान लहान मुलं हे जेव्हा आम्हाला प्रश्न करतील की जेव्हा आमचे अस्तित्व धोक्यात होतं तेव्हा तुम्ही काय करत होते, तेव्हा आमच्याजवळ त्यांच्यासाठी उत्तर नसेल. ह्या काँग्रेसने आम्हाला भूलथापा दिल्या, आमचं संविधान बदलवणार आहेत म्हणून आम्हाला संविधान वाचवायचं आहे म्हणून. भाऊ, तुम्हाला माहित आहे का, ह्या काँग्रेसने एवढे 54 वर्षामध्ये एक 99 वेळा संविधानाची समीक्षा केली, 99 वेळा संविधान बदलवलं आणि त्या संविधानात त्यांनी बदलून आरक्षणाच्या जागी खाजगीकरण आणलं. किती लोकांना माहित आहे? प्रश्न विचारा ना त्यांना. तेव्हाच तुम्हाला बोलणं जमत नाही, मात्र त्यांचे नेते आले की आरत्या करून त्यांच्या समोर 500 रुपयासाठी लोटांगण घालता. ते 500 रुपये तुम्हाला किती रुपयात पडणार आहेत, किती दिवसात पुरणार आहेत? 5 वर्षासाठी 500 रुपये? अरे 1 किलोच्या कोंबड्याची किंमत तरी 600-650 रुपये आहे, त्याच्यापेक्षा गेली विकली किंमत आहे का तुमची? एक डुक्कर जो गु खाणारा डुक्कर आहे, त्याची तरी आज किंमत 50-60 हजार रुपये आहे. तुम्ही फक्त 500 रुपयात 5 वर्षासाठी विकले जाता, तुमच्या जीवनावर थू आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झाली आमची. मी उमेदवार आहे का भाऊनी मला बोलायला सांगितलं म्हणून बोलतो आणि मी कडू बोलणार आहे. मला गोड बोलणं चालत नाही. माझ्या समाजाला मी गोड बोलणार नाही, कारण ज्या माणसामुळे तुमचं आज अस्तित्व आहे, ज्या माणसामुळे तुम्ही आज झोपड्यातून महालात आल्या, ज्या माणसामुळे तुमचं हे जीवन आहे, तुम्हाला धडगं भेटत नव्हतं, तुम्ही आज सुटाफुटात आल्या, त्या माणसाच्या विचाराची गद्दारी करताय. आणि एक लक्षात ठेवा, आजपर्यंतच्या इतिहासाचे पानं चाळून बघा, ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या माणसांनी बाबासाहेबांच्या विचाराशी गद्दारी केली, शेवटी त्याचा अंत झालेला आहे. आताच एका बाईंनी मला उदाहरण दिलं, अमुक नेता आणि तमुक नेता. आज त्या नेत्याच्या, तुम्ही त्या नेत्याच्या गती बघा. आज धोबी के कुत्ते घर के नहीं घाट के वाला काम आहे त्यांचा. हे मान्यवर कांशीराम साहेब यांचं काय रक्ताचं नातं होतं का? बहीण मायावतीजी यांचं काय रक्ताचं नातं आहे का बाबासाहेबांसोबत? परंतु ही परंपरा त्यांनी चालवली. तथागताचं कबीराशी नातं नव्हतं, कबीराचं संत तुकाराम महाराजांशी नव्हतं, त्यांचं शिवाजी महाराजांशी नव्हतं, शिवाजी महाराजांचं नातं ज्योतिबा फुल्यांशी नव्हतं, ज्योतिबा फुल्यांचं नातं शाहू महाराजांशी नव्हतं, शाहू महाराजांचं नातं बाबासाहेब आंबेडकरांशी नव्हतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नातं कांशीराम साहेबांशी नव्हतं. हे लोक विचाराने प्रेरित झाले आणि आम्ही भीक मागतोय 500-500 रुपयासाठी, लोटांगणं घालतोय. ज्या आरक्षण वाचवण्याच्या नावाखाली काँग्रेसने गेल्या 6 महिन्यामध्ये लोकसभेमध्ये आमच्याशी छळ केला, आम्हाला संविधान वाचवायचं आहे म्हणून आम्हाला निवडून द्या असं ज्यांनी म्हटलं आणि आम्ही भावनेच्या आहारी आपल्या घरात संविधानाची पुस्तक ठेवली, मात्र त्याचा पहिला पन्ना सुद्धा आपण वाचून बघितलं नाही. जर वाचून बघितलं असतं तर आम्हाला माहीत पडलं असतं का ह्या देशामध्ये कुणाच्या बापाची ताकद नाही भारतीय संविधान बदलवायची. जर बदलवायची असती, काँग्रेसनं 56 वर्ष राज्य केले, बदलवून टाकली असती. 15 वर्ष बीजेपीने राज्य केलं, बदलवून टाकली असती. बहुमतात होती ना, कुणाची वाट बघत होते? तुमची? तुमची वाट बघत होते का? बदलवून टाकली असती. परंतु त्यांना माहीत आहे की आम्ही संविधान बदलवू शकत नाही, फक्त संविधानामध्ये आम्ही काही दुरुस्त्या करू शकतो. आणि त्या दुरुस्त्या करून ते हे सगळे षडयंत्र करून काँग्रेसनं 99 वेळा संविधानाचं खच्चीकरण केलं आहे. आणि हे बाब आता आम्हाला समजायला पाहिजे, ही बाब आमच्या लक्षात यायला पाहिजे. स्वतःला आंबेडकरी म्हणून घेणाऱ्यांनो, तुम्हाला आंबेडकर वाचावं लागेल, बाबासाहेबांचे पुस्तके वाचावं लागतील. बाबासाहेबांनी त्या पुस्तकात लिहून ठेवला गांधी आणि काँग्रेसने आमच्यासाठी काय केलं, ते पुस्तक वाचा, तेव्हा तुमचे डोळे उघडतील. मी हा बहुजन समाज पार्टीचा आज उमेदवार म्हणून तुमच्या समोर आहे. ही बहुजन समाज पार्टी ज्योतिबा फुलेंच्या विचाराने चालणारी आहे, ही बाबासाहेबांच्या विचाराने चालणारी आहे, ही शाहू महाराजांच्या विचाराने चालणारी आहे. आणि हे लोक कोण आहेत?
कोण आहेत हे लोक? ज्योतिबा फुले गरीब होते का? त्यावेळेस इंग्रज सरकारला टॅक्स द्यायचे. म्हणजे विचार करा, त्यावेळेस गर्भश्रीमंत मनुष्य ज्यांनी आपली सगळी इस्टेट तुमच्यासाठी विकली. शाहू महाराजांनी तुमच्यासाठी काय केलं नाही? तुम्हाला नोकऱ्या लावून दिल्या, तुम्हाला रोजगार खोलून दिलं, तुम्हाला आरक्षण दिलं. बाबासाहेबांनी आपले चार चार पोरं गमावले. आज जो तुम्ही मताचा अधिकार विकता, आताच तर एका बाबाजीने मला 50 रुपये द्या म्हणे टिल्लूसाठी, उमेदवार आहात तर. हा 50 रुपयासाठी विकणारा माणूस जर आम्हाला मत मारेल का? किंवा जो कोणी तुमच्या उमेदवार येईल त्याला मत मारेल का? हा एक प्रश्नचिन्ह आहे. बाबासाहेबाला हे अपेक्षित नव्हतं आणि बाबासाहेबांनी तुम्हाला मताचा अधिकार ज्या दिवशी मिळायला पाहिजे होता, म्हणून ज्या दिवशी बाबासाहेब लंडनला गेले त्या दिवशी बाबासाहेबांचं पोरग घरी मेलं होतं. तो त्याग आणि तो बलिदान आम्ही विसरलो कसे? आज आमच्या पायाला ठेच जरी लागली तरी आम्ही घराच्या बाहेर जात नाही. किती अर्जंट काम असला तर आम्ही समोरच्याला सांगतो, रे माझ्या पोराची तब्येत बरी नाही. पण ज्याचा पोराची लाश घरी आहे आणि तो व्यक्ती लंडनला जातोय तुमच्यासाठी आणि आम्ही गर्वानं काँग्रेसचे झेंडे, काँग्रेसचे स्टिकर, काँग्रेसचे दुपट्टे आपल्या अंगावर घेतो. आम्हाला थोडीशी तरी शरम वाटायला पाहिजे. याचाच अर्थ की आम्ही बुद्धिस्ट झालो का? याचाच अर्थ आम्ही काँग्रेसचे हरिजन आहोत. आता काँग्रेसने संविधान वाचवायच्या नावाखाली आमचे मतं घेतले, परंतु 1 ऑगस्ट 2024ला जो निर्णय आला त्या निर्णयाच्या विरोधात कोणी काँग्रेसचा नेता बोलला का? एखादा नेता बोललेला तुम्हाला आठवतो? आठवत असेल तर सांगा आणि प्रूफ करून द्या. यांना फक्त तुमचे मते हवे, तुमचे अधिकार कसे हनन करायचे याचे प्लॅनिंग त्यांच्याकडे असते. मग कालपर्यंत न बोलणारा नाना पटोलेजी आज एक व्हॉट्सअपला पत्र पाठवतात, वाचले असाल तुम्ही कदाचित. आमची सत्ता जर महाराष्ट्रात आली तर आम्ही वर्गीकरण रद्द करू. माझं त्या नाना पटोलेजींना प्रश्न आहे की भाऊ, तुमच्या त्या नेत्यांनी पहिलेच घोषणा केली की जिथे आमची सरकार आहे तिथं आम्ही वर्गीकरण लागू करू आणि त्यांनी केलं. तुम्ही ते रोखू शकले नाही. इथं आज तुमची पडती बाजू दिसते म्हणून तुम्ही इथं आज आम्हाला भूलथापा द्यायसाठी पुन्हा व्हॉट्सअपवर पत्र टाकता. जरा अमोरासमोर येऊन बसा, अमोरासमोर चर्चा करा. आणि माझी त्या विनंती आहे त्या हरिजनांना, काँग्रेसच्या हरिजनांना, की जर तुमच्यात धमक असेल, तुम्ही जर काँग्रेसचे एवढे चाहते असाल तर त्या काँग्रेसच्या नेत्यांसोबत माझी एक डिबेट घडवा निवडणुकीच्या पूर्वी. बघू त्यांनी आमच्यासाठी काय केलं आणि मी सांगतो त्यांनी आमच्यासाठी काय केलं. मित्रांनो, आम्हाला वाचलं पाहिजे. आज जर आम्ही जागृत झालो नाही तर आमच्या गळ्याला घाडगा आणि कमरेला झाडू उद्या आल्याशिवाय राहणार नाही. हा बहुजन समाज आज उपेक्षित आहे. स्वतः ओबीसीचे नेते असून स्वतः ओबीसीच्या मंडल आयोगासाठी ते संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये लढू शकले नाही तर तुमच्या आमच्यासाठी काय लढणार?
ST मध्ये आणि SC मध्ये वर्गीकरण आणून हे लोक आमचे अस्तित्व खतम करायला लागले आहे. उद्या हा भाऊचा पोरगा, त्यांच्या कुटुंबात जर आज कोणी नोकरीवर असेल तर उद्या यांच्या चार पिढ्यात नाही, पिढ्या न पिढ्या कोणी नोकरीवर आरक्षणातून लागणार नाही. कारण त्यांचं म्हणणंच तसं आहे, एकदा आरक्षण मिळालं, तुमचं संपलं. म्हणजे आरक्षण रूपी जो जड आहे, आरक्षण रूपी जो झाड आहे, तो झाडच उपटून फेकायची प्लॅनिंग यांची आहे आणि ती प्लॅनिंग आम्हाला हाणून पाडायची आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीला मतदान करायचं आहे. आज हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं विहार आहे, बरोबर आहे? तुमच्या गावच्या लोकांना प्रश्न करतोय आम्ही, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण केव्हा झालं? 1956ला. काय भाऊ, 1956ला बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळतो? मग शरमा करा थोड्याशा, सांगायला लाज वाटत नाही आम्हाला. जेव्हा काँग्रेस सतत सत्तेवर होती, 40 वर्ष बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार देऊ शकली नाही. मान्यवर कांशीराम साहेबांचे तीन खासदार होते आणि त्या तीन खासदारांच्या बलबुत्यावर VP सिंगाच्या काळात बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यावा लागलं. ही ताकद बहुजन समाज पार्टीमध्ये आहे. त्याच तीन खासदारांच्या भरोश्यावर इथं ओबीसी समाज जर मला ऐकत असेल तर आजपर्यंत ओबीसी समाजाचा मंडल आयोगाचा प्रश्न सुटला नाही. त्या ओबीसी समाज जो आज 27% आरक्षण घेतोय, तो आरक्षण ह्या बहुजन समाज पार्टीच्या बदौलत घेत आहे. त्याच तीन खासदारांच्या भरोश्यावर ओबीसीना 27% आरक्षण मान्यवर कांशीराम साहेबांनी द्यावं लावलं आणि लगेच बीजेपीच्या 80 खासदारांनी आपला पाठिंबा काढला. जरा विचारा त्या नेत्यांना, तुम्ही ज्यांना म्हणताय आमचे, हे आमचे नाही, हे गोड बोलणारे आहेत. आणि गोडाला अळ्या लागतात, मुंग्या लागतात, जास्त काळ टिकत नाही. आम्ही कडू बोलणारे आहोत, कारण कडू हे सत्य असते आणि कडूला कधी अळ्या लागत नाही. तुमच्या घरामध्ये तुमच्या आजीला वगैरे विचारा, आधीच्या काळात भांडे ठेवायचे मातीचे, त्यामध्ये कडधान्य टाकून ठेवायचे आणि त्या कडधान्यात काय टाकायचे? कडुलिंबाचा पाला, बरोबर? तो यासाठी की त्याला रुण्या लागल्या नाही पाहिजे म्हणून, कारण बरोबर आहे, त्यासाठी ते टाकायचे. म्हणून कडू बोला, सत्य बोला, ज्याला पटेल तो स्वीकारेल, ज्याला नाही पटेल तो नाही स्वीकारेल. पण मित्रांनो, यानंतर बहुजन समाज पार्टीच्या हत्तीला मतदान करा. मतदान करून येत्या 20 तारखेला बहुमतानं विधानसभेत पाठवा आणि तुमचे प्रश्न तुमच्या माणसाच्या हाताने सोडवा. दुसरी विनंती माझ्या समाजाला पुन्हा एक करेन. आता आमच्या समाजातील काही दलाल चमचे सामाजिक संघटनेच्या नावाखाली समाजाला भ्रमित करायला निघाले. समाजामध्ये आम्ही बौद्धिस्ट समाजाचे, आम्ही ह्या समाजाचे, आम्ही त्या समाजाचे, अशा संघटना स्थापन करून आणि ह्या संघटना स्थापन करून स्वतःचे खिसे भरण्यासाठी एका विशिष्ट राजकीय पक्षाला समर्थन जाहीर करून लाख, 2 लाख, 5 लाख घेतात आणि पूर्ण समाजाला वेठीस धरतात. परंतु ते मूर्ख लोक एवढं समजत नाही की ज्या लोकांसाठी ते करतायत ज्या पैशासाठी ते करतायत त्यामध्ये हा फक्त बहुजन समाज किंवा बौद्ध समाजच नाही, तर त्यांचे स्वतःचेही पोरबाळ आहेत. त्यांचा कुटुंब नाही का त्याच्यात? आज जी गरज आम्हाला आहे ती गरज त्यांच्याही कुटुंबाला उद्या आहे. ते स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने दगड धोंडे मारत आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की तुम्ही ह्यावेळेस जर सुधारले नाही तर आयुष्यात कधी सुधरू शकणार नाही. तुम्हाला असंच लाचार म्हणून जगावं लागेल. आणि स्वाभिमानानं जर जगायचं असेल तर येत्या विधानसभेमध्ये 20 तारखेला हत्तीची बहुसंख्येने बहुमताने बटन दाबून हत्तीला विधानसभेत पाठवा. तुमच्या समस्या तुमच्याच माणसाच्या हाताने सोडवा. हा रोशन फुले हा बहुजन समाज पार्टीचा उमेदवार नसून तुमच्या गावातला प्रत्येक मुलगा ज्याचे वय 18 वर्ष झाले आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नांनी मताचा अधिकार मिळाला, त्या अधिकाराचा तुम्ही वापर करा. मताचं दान करू नका. मताचं दान करणं सोडा, कारण ज्यांना आम्ही दान केलं ते आमच्या डोक्यावर ताता दैया करतात. ज्यांना आम्ही दान केलं त्यांचे पोट एवढे निघाले आहेत आणि आमचे पोट बघा आमच्या पाठीला लागले आहेत. म्हणून आता दान करणं सोडायचं, आता आपला अधिकार बजवायचा आणि आपल्या अधिकारानं आपले अधिकार मिळवून घ्यायचे. एवढंच या ठिकाणी बोलतो, तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि आशावाद व्यक्त करतो की येत्या 20 तारखेला तुम्ही निश्चितच बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून बाबासाहेबांच्या हक्कासाठी, बाबासाहेबांच्या विचारासाठी हत्तीला मतदान करून हत्तीला निवडून पाठवाल. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय फुले, जय शाहू, जय भीम, जय बुद्ध. धन्यवाद.